काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. अमेरिका, रशिया आणि चीन या तीनच देशांकडे यापूर्वी अशा प्रकारची यंत्रणा होती. जो उपग्रह पृथ्वीपासून सातशे किलोमीटर पर्यंत उंचीवर असतो, एलओईला पाडणारं हे उपग्रह विरोधी क्षेपणास्त्र आहे. अमेरिका, रशिया आणि चीन या तीन देशांनंतर भारत हा चौथा देश आहे ज्याच्याकडे आता हे तंत्रज्ञान आलेलं आहे. अमित जोशी आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अमित, अमेरिका, रशिया आणि चीन या तीन देशांनंतर आता चौथा देश भारत झालेला आहे ज्याच्याकडे अशा प्रकारची यंत्रणा आहे. या यंत्रणेच्या तयारीची काय नेमकी प्रक्रिया होती, याबाबत काय प्राथमिक माहिती आपण आम्हाला देऊ शकाल? कधीपासून यासाठीचं काम सुरू होतं आणि कशा प्रकारे ते आता अंतिम टप्प्यात गेलं?
अमोल, काम कधी सुरू होतं किंवा या चाचणीचा निर्णय नेमका कधी घेण्यात आला, किंवा जसं भूषण गोखले सरांनी सांगितलं होतं की आपल्याकडे ही क्षमता होती पण आपण ही आत्ताच वेळ का निवडली किंवा इतकी वर्ष आपण का थांबलेलो, ह्याची उत्तरं यथावकाश मिळतीलच. पण ही चाचणी किती कठीण होती किंवा हे किती आव्हानात्मक आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपल्याला माहिती आहे की तीनशे किलोमीटर उंचीवर एक असलेल्या एका उपग्रहाला, भारताच्या उपग्रहाला आपण या क्षेपणास्त्राने लक्ष्य केलं तर एवढ्या उंचीवरनं जे उपग्रह फिरत असतात किंवा सातशे किलोमीटर उंचीवर उंचीपर्यंत हे जे हेरगिरी करणारे उपग्रह फिरत असतात ते एक एक नव्वद मिनिटामध्ये पृथ्वीला एक प्रदक्षिणा पूर्ण करत असतात. म्हणजे आता आपण मुंबईत आहोत तर मुंबईच्या डोक्यावरनं हा जेव्हा एखादा उपग्रह जातो तो शब्दशः काही सेकंदात जातो किंवा जवळपास सात सेकंद आपण त्याशी संपर्क साधू शकू इतक्या वेगाने तो पुढे जात असतो. तेव्हा एवढ्या वेगानं जाणाऱ्या उपग्रहाला लक्ष्य करणं हे सगळ्यात मोठं आव्हानात्मक काम आहे. किंवा अशा उपग्रहाला रडारवर कॅच करणं किंवा पकडणं आणि मग त्याच्या दिशेने क्षेपणास्त्र लागणं आणि मग ते अचूकरित्या तो उपग्रह या क्षेपणास्त्रानं उडवणं किंवा त्याचा लक्ष्यभेद करणं हे अत्यंत आव्हानात्मक आहे. आणि या तंत्रज्ञानावर आपण विजय मिळवलाय किंवा हे तंत्रज्ञान आपण हस्तगत केलंय किंवा या तंत्रज्ञानामध्ये आपण यशस्वी ठरलोय हेच या चाचणीवरनं म्हणावं लागेल. त्याच्यामुळे क्षेपण उपग्रह विरोधी क्षेपणास्त्र यंत्रणा असणं हे काही साधं काम नाहीये, हे अत्यंत क्लिष्ट तंत्रज्ञान आहे आणि हे तंत्रज्ञान भारताने आता मिळवलंय हेच यावरून म्हणावं लागेल. आणि दुसरी गोष्ट की तीनशे किलोमीटर उंचीपर्यंत असलेल्या उपग्रहाला या क्षेपणास्त्रानं भेदलेलं आहे. तर साधारण अशा प्रकारे जेव्हा चाचणी होते किंवा एखादं क्षेपणास्त्र जेव्हा या उपग्रहाचा लक्ष लक्ष्यभेद करतं किंवा किंवा उपग्रहावर आदळतं तेव्हा उपग्रहाचे असंख्य असे तुकडे होतात. हे तुकडे मग एखाद्या बॉल बेरिंग पासून एखाद्या मोठ्या गाडीच्या आकाराचे तुकडे सुद्धा असू शकतात आणि हे तुकडे अंतराळामध्ये अशा अत्यंत वेगाने हे फिरत असतात. तेव्हा अशा प्रकारे या तुकड्यांपासून इतर याच उंचीवर फिरणाऱ्या उपग्रहांना कदाचित धोका उद्भवू शकतो. मात्र ही तीनशे किलोमीटर उंचीपर्यंत असलेल्या उपग्रहाला आपण लक्षभेद केलेला आहे, तेव्हा या उंचीवर सहजा उपग्रह आढळत नाही. ते साधारण अशा प्रकारचे हेरगिरी करणारे उपग्रह हे साडेतीनशे चारशे किलोमीटर उंचीपासून ते सातशे किलोमीटर उंचीपर्यंत किंवा नऊशे किलोमीटर उंचीपर्यंत आढळतात. तेव्हा या उंचीवर जी आपण चाचणी केली किंवा आपल्या चाचणीमुळे जे तुकडे निर्माण झालेले आहेत किंवा अंतराळ कचरा निर्माण झालेला आहे तो फार काळ अवकाशात राहणार नाही. तो पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे हा पृथ्वीवर खेचला जाईल किंवा वातावरणात जळून नष्ट होईल. त्याच्यामुळे आपण ही उपग्रह भेदी क्षेपणास्त्राची चाचणी घेतली. हे चाचणी घेताना आपण इतर उपग्रह मोहिमांना किंवा अवकाश मोहिमांना धक्का लागणार नाही किंवा त्या चाचणीमुळे निर्माण झालेला कचरा हा फार काळ अवकाशात राहणार नाही याची आपण दक्षता घेतली हेच यावरून म्हणावं लागेल. त्याच्यामुळे वेगवेगळ्या अर्थाने ही चाचणी अत्यंत परिणामकारक किंवा किती वेगळी आहे हेच यावरून आपल्याला म्हणता येईल. आणि यथावकाश ही सुद्धा माहिती पुढे येईल की आपण कुठल्या आपल्याच निकामी झालेल्या उपग्रहाची चाचणी घेतली ही सुद्धा माहिती अवका यथावकाश पुढे येईल. असं असलं तरी वेगळ्या अर्थानं आपण चाचणी यशस्वी केली आणि जगामध्ये आपण एक पुन्हा एकदा मानाचं स्थान पटकावलंय असंच म्हणावं लागेल.
निश्चितपणे अमित, ज्यावेळी इस्रो असा एखादा उपक्रम करणार असतो त्यावेळी जाहीरपणे त्याची घोषणा केली जाते आणि तो उपक्रम पूर्णत्वाला येण्याआधीपासून सगळ्यांना माहिती असतं. मात्र या उपक्रमामध्ये असं घडलेलं नव्हतं, याची पूर्वकल्पना कुणालाही देण्यात आलेली नव्हती असं दिसतं आहे आणि अत्यंत गुप्तपणे ही चाचणी घेण्यात आली आणि त्यानंतर स्वतः पंतप्रधानांनी देशासमोर येऊन भारताने केलेली हे जे मोठं यश भारताने मिळवलं ते जाहीर केलं आहे. जर आपण तांत्रिक बाजू त्याची सोडली आणि दुसरं जर आपण धोरणात्मक दृष्टिकोनातून बघितलं भारताच्या, तर हा निर्णय किंवा ही चाचणी घेणं हा किती मोठा निर्णय होता याविषयी काय सांगाल?
जसं आपण एकोणीसशे चौऱ्याहत्तरला पहिली अणुचाचणी घेतली, त्यानंतर एन डी एच्या काळामध्ये आपण दुसरी अणुचाचणी घेतली किंवा त्या ठिकाणी पाच अणुचाचण्या एकामाग एकामागोमाग एक घेतल्या. या चाचण्यांद्वारे अणुबॉम्बचं तंत्रज्ञान आपण सिद्ध केलं होतं. हे झालं अणुतंत्रज्ञान क्षेत्राबाबत. त्याचबरोबर अवकाश तंत्रज्ञान क्षेत्राबाबत आपण एकोणीसशे पंच्याहत्तर पासून स्वावलंब होण्याचा प्रयत्न करत होतो. आधी आपण दुसऱ्या देशांच्या मदतीनं उपग्रह पाठवायचो, आता हे काम आपण स्वबळावर करतो. म्हणजेच आपण असे शक्तिशाली रॉकेट्स किंवा उपग्रह प्रक्षेपक तयार केलेत की आपण स्वतःचे कुठल्याही वजनाचे आपण उपग्रह पाठवू शकतो.
नक्कीच अमित अमित याविषयीचं सविस्तर उत्तर आम्ही तुमच्याकडून घेऊ. वेळेच्या मर्यादेमुळे इथे तुम्हाला थांबवावं लागतंय. हाच प्रश्न आणि असे काही या, या घटनेचे इतर काही पैलू घेऊन आपण भेटूया.